राहुल साहेब,
दोन बडबड किती आलेली आहेत.
अरे पण राहुल गोरा कशाने झाला एवढा?
भाई.
अरे एवढा आम्ही आमचं तरी ठीक आहे.
अहो ब्लॉग बनवत,
नाही नाही, आमचं तरी ठीक आहे की आम्ही सॅटर्डे संडे खेळायला जातो म्हणून आमचं ठीक आहे कलरचं.
ब्लॉग बनवते तिकडे बोल.
हा आलो आलो.
योगा कुठे?
Good morning. अरे अरे मावा चुकून बोल ना भावा.
तेच तर भाई यार, सकाळ सकाळ सुरुवात भाई, सुरुवात.
सकाळ सकाळ काय मावा बोलतो?
ते गाडीतून कोणतरी चुकणार पाहिजे ना आपल्या.
सकाळ सकाळ काय मावा? नाही हा
दिप्या आलाय, दिप्या. इकडे आशिष आहे
माहित नाही.
भाई. कार्यकर्ते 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 भाई. नाद आहे का पाण्याच्या बाटल्या एक एक कशा पाडत चालू बघा. लाजत लाजत भाई.
मर्सिडीज सगळ्यात पहिले त्याला बोला, सकाळी सात वाजता बोलून अजूनपर्यंत हे करतोय.
का बोलतो कुठे काका? बरे आहेत ना?
अरे ताई, आम्ही आलो ना इकडे सात वाजता बोलला जायचं.
लय लवकर आला आता भावा तू.
हा ना भाई यार, सातचा टायमिंग दिला यार, कमॉन.
नवरदेवाने जास्त लेट केला तर
हे ते जाऊ दे, एवढा मोठा कधी झालास तू?
का बोलता, बरे आहेत ना? कशात
ते जाऊ दे, बरं मी काय बोलतोय,
योगा चल आतमध्ये आपल्याला ट्रॅफिक भेटेल पुढे लय.
भाई? गाडीची फुल पूजा आरती.
गणपती बाप्पा.
मोरया. नमस्कार. काय बोलते, बऱ्यात ना? काय काका, काकाचा लाडका पुतण्या चालला काकीला भेटायला. आ असतोय वरती पाणी वाटतंय.
नवरदेव पाणी वाटतंय.
अरे बघ बिंदास.
आशिष भाऊने कोथिंबीरची वडी आणली बादशावाली. थांब थांब.
थांब, डबा घरी राहिला.
हे यार, हे यार.
आळूवडी. राहुल ऑमलेट नाही घेऊन आला. प्लेट घे, प्लेट घे.
भावा, भावाच्या कार्यामध्ये काम करायला लाज नाही वाटली पाहिजे.
हा, काय नाही, गपचूप तिकडे दोन दोन समोसे खाणार ते ना सांगणार भावाचं गाडी आहे. दारूचा बॉक्स.
चालू झाला हा. चालू झाला.
अरे काळू बायच्या यार आपला.
हा चालू झाला. तुझा ठुमका बघून चालू झाला.
Hi guys, welcome back to my channel. Not my channel, his channel. Featuring Ashish Godse.
So आमचा टी ब्रेक झालाय. उडुपी मध्ये थांबले भाई. हे नाव काय इथलं? उडुपीच आहे ना?
उडीप उडीप.
उडुपी टू मुंबई.
एच पी मध्ये थांबलोय. भारत पे- नाही, हिंदुस्तान पेट्रोलियम.
आयला आपल्यापेक्षा मोठ्या बाटल्या तिकडे आल्यात.
कुठे कुठे?
बघितलं.
सगळ्यांना भेटणार आहे, आपण नंतरला पिऊ.
नाही नाही नाही, आता काय
हा, या या आमच्या पर्सनल आहेत, या आमच्या पर्सनल पर्सनल आहेत भाई.
या पर्सनल. अरे त्या दादाला सांग पहिले पेमेंट करायला.
माझा फोटो काढ.
दादा आतमध्ये गेला ना तो.
ए पप्पा, एक माझा फोटो घे. पप्पा, एक photo घे.
I am not papa, papa is in गाडी.
त्या दादाला सांग पहिले पेमेंट द्यायला तिकडं. पप्या
काय घेऊन आला का आवळा? हा
तुम्ही मला आवडतं खायला.
व्याख्या काय
ते मोर दे म्हणतो, उरलेला घरी घेऊन जाईन मी.
काय पोरं लहान होत चालले आजकाल.
पोरांना
नाही, तुम्ही मोठे झाले.
हा हो, हा.
तुमची फक्त काचेची बाटली, काचे काचेची बाटली यायची राहिली तुमची.
इकडे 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 हाय, गाडीमध्ये घेतलं.
हा ते काढलं त्याच. हा हा ए भाई, ए दिप्या काळा कट्टा, दिप्या काळा कट्टा.
नाही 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 नाही, जागा नाही, जागा नाही.
भाई पाहुणे मंडळींची सोय. भाऊ आम्हाला घ्यायला आला. या, या, या.
येतोय, घेऊन येतोय.
अरे हो हो.
त्याला ऐकायला नाही गेला.
अरे पण नवरा मुलगा पाठी राहिला, त्याचं काय करायचंय?
हा मग त्याला लागणार आहे ना भाई.
हा काय भाई,
अरे नवरा अबे नवरा मुलगा अकरा नंबर बस आहे बाय.
कडक कडक कडक.
त्याला मेवना घेऊन येतो, मेवना.
एवढा घेऊन येतोय का?
मित्र लेफ्टनेच चालू, राईटला माझे पाय बाहेर आहे.
थोडस आपण करू शकतो यार, एवढं काय नाही.
नाही, पाय बाकी नाही ना, कोणाला लागायचं दुसऱ्याला.
ऍक्च्युली आम्हाला वाटलं भाई अं, कोणतरी म्हणजे
हा असं नॉर्मल फेरीवाला आहे.
साईबाबा मंदिराच्या इथं राहतो ना, ओळखतो ना?
हा
कोण कोण? हा आशिष,
भेटलंय का तुला? अरे मला आठवत नाही रे. कुठे राहतो पण? भाई इकडेच राहतो.
याला उतरवतो, आठवत नाही.
ये बाई, ह्याला उतरव पहिला.
याला उतरो, याला उतरो. त्यांच्या गाड्यामध्ये बसव.
हा,
पाहू ना कुठे.
पाहुणे पाहुणे मिठाई घेतोय मिठाई.
पाहुण्यासोबत तिघं पण आहे.
हा, पाहुणे चालत येतील, त्यांचं काय नाही एवढं.
पण तुम्ही इकडे कुठे चालले?
पाहुणे एवढं नाही.
तुम्ही इकडे कुठे चालले?
हा हा आमच्याकडे थांबला, आम्हाला आम्हालाच घ्यायला आलाय.
अरे त्यांना युटर्न मारायला जागा नाही भेटली.
अरे पाहुणे बोलले आम्हाला तुम्ही पुढे व्हा, आम्हाला नाही माहिती.
पाहुणे बोले तुम्ही पुढे व्हा, चालत चालत आम्ही.
आम्हाला विमा
आम्ही आता रिक्षा सोडली आणि आता गाडीत बसलोय. आहा पैसा पैसा.
पैसा पैसा नुसता पैसा.
सांगतो कोणाला
स्वतःलाच.
ए बाबा हा.
तुला विचारलं का रे? नॉनसेन्स भाई. So now let's go. आमचे एफर्ट थोडे वाचले आहेत चालण्याचे,
थोडे जास्तच.
थोडे जास्त. हा
डायरेक्ट एसी मध्ये.
डायरेक्ट एसीत, रिक्षातून डायरेक्ट एसी झाले भाई.
एसी एसी डायरेक्ट एसी.
किती गेले रे?
चारशे बत्तीस पाच.
हा तर फायनली आम्ही पोचलोय गणपतीची लांडगेवाडी.
आलं जरा शांत राहा आणि जरा बंद करायचं.
आणि आम- आम्ही दो- आम्हा दोघांना ड्रेसिंग मारायचे.
जाऊ दे मला
हे काय भिकारी हे मुन्नी. आणि तू कधी आला होता भाई इथं?
एक दीड वर्ष झालं आलेलो आधी बाबा.
हा, स्वप्नातच आला असेल.
कोणाचं लग्न?
सवनस रांगलेवाडीचा बादशाह.
फॉलो मी आणि लागली माय आयडी.
चला लवकर यार.
मरते पावडर माझ्या सगळ्या अंगावर टाकलाय.
वडापाव जाईल लवकर त्याला.
त्याचप्रमाणे सन्माननीय माजी विधान यंत्रावळी आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपले स्वागत.
एक परिवार आणि या खेड तालुक्यातील एक परिवार, या दोन्ही परिवाराचं आज साखरपुड्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी
बृहस्पतिर्दधातु. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. देहि सौभाग्य आरोग्यम देहि परम सुखम. या ठिकाणी कोणीही जेवल्याशिवाय जायचं नाही. आमच्या लांडगे परिवारातर्फे आपणास आग्रहाची विनंती आहे.
अंगठी मला सांगा, आदिन प्रधान गणपती पूजा महत्वाची.
योगेश.
कडकडीत टाळ्या वाजत राहिला पाहिजे.
ए नक्की माहितीये ना कोणत्या करतो ते?
हा थोडं रे, हा एक मिनिट,
पूर्ण.
हे अक्का बरोबर पूर्ण भाई पूर्ण.
ए अक्का बरोबर अक्का.
शाबाश.
ए
हा दोघात अर्धा अर्धा ना. अरे डायबिटीसचा नंतरला बघू.
ए अक्का बरोबर आहे. ए अक्का बरोबर.
गडात वाजवा एक लाडू चालला.
All is well, all is well.
आलीच वेल, आलीच वेल, आलीच वेल.
आता पूर्ण पूर्ण खायचं आहे.
घरी कसा खातो, घरी कसा खातो?
हा नवीन ए
हे पूर्ण का आता?
हा.
डोळे बंद नको करू.
हा, काय बरं वाटतंय. झोडप नाही
हा
म्हणजे काढतायत भात.
हा भात काढलेला आहे, आता तो झोडपून त्याच्यातले तांदूळ काढणार भाई.
सिद्धेश साहेब, तुम्ही कधी शेती केली आहे का?
शेती नाही भाई आम्ही केली, पण आम्हाला माहिती आहे.
तुम्ही कोकणाचे, तुमच्याकडे भाताचं तर प्रमाण खूप जास्त असावं.
हा भाई बरोबर, भूगोल वाचलाय मी, त्याप्रमाणे कोकणात सॉरी म्हणजे महाराष्ट्रात.
मित्रांनो, मी कॅमेरामॅन आशिष गोडसे, माझा मित्र ब्लॉगर सिद्धेश पोलकर पोळेकर ह्याला शूट करता करता आम्ही एका डोंगरावर चाललो आहे. ह्या डोंगरावर बिबट्या येण्याच्या चान्सेस आहेत.
मी योगेश मोरेची सासूरवाडी फिरतोय. सो तिकडे खाली
ही बघा, ही छोटीशी वाडी, ही आमची मित्र टॅरेसवर टंगळ मंगळ.
आणि हा चास गावचा एक सुंदर असा नजारा एका पठारावरून. आणि आता आम्ही पठार चढतोय हळूहळू. सो इथे पण ट्रेकच करतोय. काय करायला आलोय आणि काय करतोय.
पण प्रत्येक क्षणाचा आस्वाद घेताना
हा ते तर आहे. आता एवढ्या लांब आम्ही परत परत सासरवाडीत येणार नाही ना.
फुकटमध्ये ट्रे बसची ट्रिप भेटली आहे, खायला भेटलंय.
बरोबरच. हा
सकाळपासून दहा एक रुपया खर्च झालेला नाही.
मजबूत जेवलोय, मजबूत.
तीन दिवसाच्या कॅलरीज एकसाथ खाल्ल्यात.
तेच तर,
अशक्य सुंदर सह्याद्री, अशक्य सुंदर सह्याद्री.
शक्य सुंदरच आहे. मोठी द्या.
सगळ्यांचे खूप खूप आभार.
हा चला, धन्यवाद धन्यवाद. चला बाय बाय.
ए, थांब थांब थांब. बाय यो गया. बाय. साईडला जरा.
अशा तऱ्हेने योगेश मोरे यांचा साखरपुडा संपन्न आणि पब्लिक पुन्हा एकदा मुंबई.
आशिष.
वराड वराड वराड
आलो त्यात
वाटलं गावाला तर तेवढं तर वाटलं.
लाडका जावई बा
लाडका जावई हा.
अरे म्हणजे आज रिक्षा, फोर व्हीलर, टेम्पो, बस सगळं
आपल्या सोबत थांबला असता तर
गावडा राहुल आता गाडीचा रिवर्स आली ना बघ.
समोसे तर समोसे एक्स्ट्रा भेटते.
हे झालं.
भावा, आमची पिकनिक झाली आजची.
हे कोण आला दुसरा रे? दुसरा प्लेअर कोण आला?
इकडं. राहुल.